पंचगंगा नदीत तब्बल अठरा नाल्यांचं मैलायुक्त पाणी मिसळत असल्यानं नदीचं प्रदूषण चिंताजनक पातळीवर पोहोचलंय. पीओपी गणपतींच्या विसर्जनावर बंदी आणि कृत्रिम खणींची सुविधा असूनही नदीतील वाढतं प्रदूषण ही गंभीर बाब आहे. या संदर्भात महानगरपालिकेनं तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते दिलीप देसाई यांनी केली आहे. कोल्हापूर शहराची जीवनदायिनी असलेल्या पंचगंगा नदीत तब्बल अठरा नाल्यांचं मैलायुक्त सांडपाणी मिसळलं जात असल्यामुळं नदीचं प्रदूषण दिवसेंदिवस वाढतंय. शहराच्या विविध भागातून येणारे हे नाले थेट नदीत मिसळत असल्यानं पाणी दूषित होतंय. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार वाहत्या पाण्यात किंवा पिण्याच्या पाण्यात प्लास्टर ऑफ पॅरिस गणपतींचं विसर्जन करण्यावर बंदी घालण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं कृत्रिम विसर्जनासाठी इराणी खण तयार करण्यात आली आहे. यामुळं गणपतींच्या विसर्जनामुळं पाण्यात प्रदूषण होत नाही. मात्र या उपाययोजनांनंतरही पंचगंगा नदीचं प्रदूषण काही कमी झालेलं नाही. त्याचं मुख्य कारण म्हणजे नाल्याच्या मैलायुक्त पाण्याचा थेट नदीत होणारा प्रवेश. यामुळं नदीचं पाणी केवळ पिण्यालायकच नव्हे तर न्हाण्यालायकही राहिलेलं नाही, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते दिलीप देसाई यांनी दिलाय. या संदर्भात महापालिकेनं तातडीनं ठोस उपाययोजना कराव्यात, नाल्यांचं पाणी प्रक्रिया करूनच नदीत सोडावं अशी मागणी देसाई यांनी केली आहे.